महाराष्ट्र सरकारने बांधकाम कामगारांसाठी एक महत्त्वाकांक्षी योजना सुरू केली आहे. इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळामार्फत बांधकाम कामगार योजना अंतर्गत आर्थिकदृष्ट्या गरजू कामगारांना मोफत गृहोपयोगी भांडी संच वाटप करण्यास सुरुवात झाली आहे. या योजनेचा मुख्य उद्देश बांधकाम क्षेत्रातील कामगारांचे जीवनमान उंचावणे आणि त्यांच्यावरील आर्थिक ताण कमी करणे हा आहे. काय आहे या योजनेची खासियत? या योजनेअंतर्गत पात्र कामगारांना स्वयंपाकासाठी आवश्यक असलेली भांडी जसे की कुकर, पातेली आणि इतर उपयुक्त वस्तूंचा संच मोफत दिला जाणार आहे. याशिवाय काही ठिकाणी कपड्यांसारख्या अन्य गरजेच्या वस्तूंचाही समावेश असण्याची शक्यता आहे. या योजनेद्वारे कामगारांना त्यांच्या दैनंदिन गरजांसाठी मोठा खर्च करावा लागणार नाही, ज्यामुळे त्यांच्या कुटुंबाला आर्थिक दिलासा मिळेल. कशी मिळणार ही मदत? ही योजना राज्यातील नोंदणीकृत बांधकाम कामगारांसाठी आहे. पात्र कामगारांनी आपल्या जवळच्या कामगार कल्याण मंडळ कार्यालयात संपर्क साधून अर्ज करावा लागेल. नोंदणी आणि पात्रतेच्या कागदपत्रांची पूर्तता केल्यानंतर कामगारांना या योजनेचा लाभ मिळू शकेल. ही योजना बांधकाम कामगारांच्या कल्याणासाठी एक महत्त्वाचे पाऊल ठरत असून यामुळे त्यांच्या आयुष्यात सकारात्मक बदल घडेल अशी आशा व्यक्त केली जात आहे. अधिक माहितीसाठी कामगारांनी नजीकच्या कल्याणकारी मंडळ कार्यालयाशी संपर्क साधावा असे आवाहन सरकारतर्फे करण्यात आले आहे. या योजनेचा लाभ घेण्यासाठी कोणत्या कागदपत्रांची आवश्यकता आहे आणि अर्ज कसे करायचे या विषयावर जर तुम्हाला माहिती हवी असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.